सिंह राशीच्या मित्रांनो, आता जे सांगणार आहे ते ऐकण्यापूर्वी कृपया शांत व्हा, श्वास रोखा, मन स्थिर करा आणि हा व्हिडिओ पूर्ण लक्षपूर्वक पहा, कारण जे रहस्य मी तुम्हाला सांगणार आहे ते तुमचं संपूर्ण आयुष्य बदलू शकतं. होय, येणाऱ्या केवळ तीन दिवसात म्हणजेच संपूर्ण बहात्तर तासात तुमचं नशीब इतकं झळकणार आहे की तुम्हालाही विश्वास बसणार नाही. पण एक गोष्ट लक्षात ठेवा, याबद्दल कुठेही गाजावाजा करू नका, कारण हे ब्रह्मांडाकडून आलेलं एक गुप्त वरदान आहे जे केवळ तुमच्यासाठी आहे, जे तुम्ही अनेक वर्षांपासून मनात ठेवलं होतं, ज्यासाठी मनापासून मेहनत केली, जो स्वप्न अजूनही डोळ्यांतच फिरत होतं, ते आता प्रत्यक्षात येणार आहे. तुमच्या राशीच्या लोकांसाठी हा काळ इतका चमत्कारी ठरणार आहे की लोक म्हणतील, खरंच असं होऊ शकतं का? नोकरीमध्ये अनपेक्षित बढती, व्यवसायात अचानक नफा, अडकलेली कामं पुन्हा सुरू होणं आणि सगळ्यात खास ती बातमी जी तुमच्या अंतरात्म्याला हलवून टाकेल. इतकी आनंदाची क्षण एकत्र मिळतील की तुम्ही खरंच वेडे व्हाल आनंदाने. लक्षात ठेवा, हा काळ आहे शांतपणे ऐकण्याचा, समजून घेण्याचा आणि टप्प्याटप्प्याने पुढे जाण्याचा. पुरावे तुमच्या बाजूने आहेत, ग्रहतारे तुमच्या माथ्यावर आहेत. आता फक्त योग्य वेळेची वाट बघायची नाही, तर त्याला सामोरे जायची तयारी करायची आहे. म्हणून जोडलेले राहा आणि पहा कसं नशीब आता तुमचं नाव घेत मशाल बनून पेटणार आहे. तुम्ही तयार आहात का त्या सगळ्यात मोठ्या चमत्कारासाठी? आणि हो, जे खरे भक्त आहेत भगवान भोलेनाथाचे, त्यांनी खाली कमेंट बॉक्समध्ये जय श्री महाकाल जरूर लिहा. हा व्हिडिओ लाईक करायला अजिबात विसरू नका, कारण तुमचा एक लाईक महादेवाचं आशीर्वाद घेऊन येऊ शकतो. तर मग उशीर कशाला, चला सुरुवात करूया. सिंह राशीच्या मित्रांनो, सर्वप्रथम एक खोल श्वास घ्या, डोळे बंद करा आणि आजूबाजूचं सगळं शांत करा, कारण जे रहस्य तुम्हाला आता दिले जात आहे ते सामान्य भविष्यवाणी नाही, तर ब्रह्मांडाचा थेट संदेश आहे. कल्पना करा की तुम्ही एखाद्या शांत तळ्याच्या किनाऱ्यावर बसलेले आहात. वारा देखील थांबलेला आहे. पाण्याची पृष्ठभाग तुमचाच प्रतिबिंब परत पाठवत आहे आणि दूर आकाशात तारे चमकत आहेत, जणू काही ते म्हणत आहेत की वेळ आली आहे.
पुढील काही तासात अगदी जसं सूर्य उगवण्यापूर्वी अंधार गडद होतो, तसंच तुमच्या नशिबाचं आकाश सर्वात झमकत्या तारांनी भरून जाणार आहे. अनेक वर्षांपासून केवळ मनातल्या पानांवर असलेल्या योजना, ज्या स्वप्नांमध्ये तुम्ही जागून रात्र घालवली, त्या प्रत्येकाचं बीज आता उगम पावणार आहे. ही ती वेळ आहे जेव्हा नशीब तुम्हाला उचलून नव्या शिखरावर घेऊन जाण्यासाठी सज्ज उभा आहे. सिंह राशीच्या मित्रांनो, फरक इतकाच आहे की या परिवर्तनाची चाहूल खूप हलकी आहे. ती फक्त तोच ऐकू शकतो जो आतून शांत आहे. म्हणून याच क्षणी आपल्या आतल्या गोंगाटाला शांत करा. आपल्या श्वासांची लय जाणून घ्या आणि मनात मनात स्वीकारा, हो, मी तयार आहे. कारण ब्रह्मांडाच्या या गोपनीय योजनेत पहिली अट ही आहे, संयम आणि मौन. जेव्हा तुम्ही आतून शांत होता, तेव्हाच तुम्हाला ते सूक्ष्म संकेत समजू लागतात जे तुम्हाला पुढच्या पायरीवर घेऊन जातात. लक्षात ठेवा, हे वरदान तेवढंच प्रभावी आहे जितकं तुम्ही त्याला स्वीकारण्यासाठी सज्ज आहात. जरा मागे वळून बघा. त्या सगळ्या रात्री जेव्हा तुम्ही थकलात, पण हार मानली नाही. त्या दिवशी जेव्हा अपयशाने दार ठोठावलं, पण तुम्ही नकार दिला. त्या क्षणांची आठवण करा जेव्हा मित्रांनी दिलासा दिला किंवा कुणी टोमणे मारले, पण तुम्ही आपल्या जिद्दीची ज्योत विझू दिली नाही. हाच तो सातत्य आहे जो आता सोन्यात रूपांतर होणार आहे. सिंह राशीच्या मित्रांनो, ज्योतिषशास्त्र सांगतं की जेव्हा मंगळ आणि गुरु यासारख्या ऊर्जांचा एक विशिष्ट संयोग होतो, तेव्हा परिश्रमाचं फळ अनेक पटींनी वाढतं. आणि हा योग सध्या तुमच्यासाठी तयार होतो आहे. पुढील तीन दिवसात अशा घटना घडतील जिथे अनेक दिवसांपासून थांबलेली सरकारी कामं अचानक मंजूर होतील. ज्याच्याशी महिन्यांपासून काहीच प्रगती होत नव्हती, तोच स्वतः फोन करून डील फायनल करेल किंवा ज्या परीक्षेच्या निकालामुळे हृदय धडधडत होतं, तिथे तुमचं नाव उत्तीर्ण म्हणून झळकत असेल. सिंह राशीच्या मित्रांनो, हे सगळं ऐकून कदाचित कुणाला अतिशयोक्ती वाटेल, पण लक्षात ठेवा, जेव्हा ब्रह्मा कृपा करतो तेव्हा तर्क कमी होतात आणि चमत्कार वाढतात. पण इथेच एक छोटीशी चेतावणीही दडलेली आहे. यशाच्या तेजस्वी प्रकाशात डोळे दिपू शकतात. म्हणून टप्प्याटप्प्याने योजना आखून पुढे जा. जेही संधी मिळतील त्या घेण्यापूर्वी दोनदा विचार करा, हे दीर्घकाळ उपयुक्त आहे की केवळ क्षणिक आनंद. या प्रकारे तुम्ही वरदान केवळ स्वीकारणार नाही, तर त्याला कायमसुद्धा बनवाल. आता बोलूया त्या ठोस फळांबद्दल जे तुमचं आयुष्य गोड करणार आहे.
नोकरी करणाऱ्या लोकांसाठी खूपच शक्यता आहे की तुम्हाला विनंती न करताच अशी जबाबदारी दिली जाईल जी आतापर्यंत फक्त वरिष्ठांकडे होती. तुमच्या सादरीकरणाकडे, ज्याकडे पूर्वी कोणी लक्ष दिलं नसेल, अचानक व्यवस्थापन लक्ष देऊ लागेल. बॉस तुम्हाला बोलावून म्हणतील, आम्हाला तुझ्या क्षमतेचा अंदाज नव्हता, आता या प्रकल्पाचं नेतृत्व तू कर. सिंह राशीच्या मित्रांनो, दुसरीकडे व्यवसाय करणाऱ्यांसाठी ब्रह्मांड नफ्याचा वर्षाव करायला सज्ज आहे. एखादा जुना ग्राहक ना केवळ उधारी फेडून जाईल, तर स्वतःहून परत फोन करून नवा करारही फायनल करेल. गुंतवणुकीच्या बाबतीतही अचानक असा ओढाव निर्माण होईल की ज्या शेअर्सना तुम्ही वर्षानुवर्ष धरून ठेवले होते त्यांचा आलेख थेट आकाशात उडी मारेल. आणि जर तुम्ही विद्यार्थी असाल तर कल्पना करा ती सकाळ जेव्हा तुमचं नाव टॉप रँकसह चमकत असेल किंवा मुलाखतीत पॅनेलमधील सदस्य तुम्हाला पाहूनच हसून म्हणतील, आम्हाला हाच उमदा उमेदवार हवा होता. हे सगळं एकत्र मिळाल्यावर मनात उगवणारा आनंद स्वाभाविक आहे. पण लक्षात ठेवा, या जादूच्या मागे तुमचं अनेक वर्षांचं परिश्रम आहे. सिंह राशीच्या मित्रांनो, ही ओव्हरनाईट यश नाही, तर ओव्हरनाईट उघड होणारी सत्यता आहे. ती सच्चाई जी आधीपासून आतल्या आत फुलत होती आणि आता जगासमोर प्रकट होणार आहे. पण इथे सगळ्यात महत्त्वाचं मंत्र आहे मौनशक्ती. जेव्हा नशिबाचं चक्र वेगाने फिरतं तेव्हा आजूबाजूच्या नजरा देखील तितक्याच वेगाने तुमच्यावर केंद्रित होतात. काही जण प्रशंसा करतील, काही मदतीचा हात देतील, पण काही जण हेवा करत तुमचे यश पाहण्याचा प्रयत्न करतील. म्हणून आत्तासाठी कमी बोला, जास्त करा हे सूत्र वापरा. तुमच्या योजना, जबाबदाऱ्या आणि संभाव्य नफ्याच्या गोष्टी मर्यादित लोकांपर्यंतच ठेवा. लक्षात ठेवा, बीज जेव्हापर्यंत मातीखाली असतं तेव्हाच सुरक्षित असतं. बाहेर आलं की पक्षी आणि वाऱ्याच्या झंझावाताचा धोका वाढतो.